स्टिरॉइड्स घेतले होते, आता काय होईल? नमस्कार, मी रुपाली लबडे. आजचा विषय थोडा गंभीर आहे, पण तो बोलणं खूप गरजेचं आहे. जिममध्ये बॉडी लवकर बनावी म्हणून किंवा कुणाच्या तरी सांगण्यावरून तुम्ही कधीतरी स्टिरॉइड घेतले होते का? आणि आता शांत बसल्यावर तुम्हाला भीती वाटते की त्याचे काही साईड इफेक्ट्स येतील का? रात्री झोप लागत नाहीये, सारखं मनात येतंय की शरीरात कोणीतरी नुकसान करतंय. पश्चाताप तुम्हाला आतून खातोय. तर थांबा, आज आपण या अशा विषयावर अगदी स्पष्ट आणि शास्त्रीय दृष्टीने बोलूया. घाबरून जाऊ नका, मार्ग नक्कीच असतो. दुसरं म्हणजे झालेली चूक मान्य करा. सगळ्यात आधी एक गोष्ट लक्षात घ्या, माणूस आहे तर चूक होतेच. कधी आकर्षणापोटी तर कधी अपुऱ्या माहितीमुळे तो निर्णय घेतला असेल. पण आता त्याबद्दल सारखा विचार करून ताण वाढवणं थांबवा, कारण जास्त ताण घेतल्याने शरीरावर अजून वाईट परिणाम होतात. जे झालं ते झालं, आता इथून पुढे शरीर कसं नीट करायचं यावर लक्ष देऊया. सगळ्यात आधी समजून घ्या की स्टिरॉइडचे दोन मुख्य प्रकार असतात. तुम्ही नक्की काय घेतलं होतं यावर सगळं अवलंबून आहे. पहिलं म्हणजे Corticosteroids. हे डॉक्टर स्वतः आजारपणात लिहून देतात. दमा, सांधेदुखी किंवा इन्फेक्शनमध्ये हे औषध म्हणून वापरलं जातं. हे जर डॉक्टरांच्या सांगण्यावरून घेतलं असेल तर काळजी करण्याचं काहीच कारण नाही. दुसरी म्हणजे Anabolic Steroids. ही खरी चिंतेची गोष्ट आहे. हे टेस्टोस्टेरॉन कृत्रिम रूप असतं, जे फक्त गंभीर शरीर बनवण्यासाठी किंवा स्नायू वाढवण्यासाठी वापरलं जातं. जर तुम्ही हे घेतलं असेल, मग ते गोळ्यांच्या स्वरूपात असो किंवा इंजेक्शनच्या, तरच तुम्हाला जास्त सावध राहण्याची गरज आहे. तर याचे साईड इफेक्ट्स नक्की येतात का? हे बघा, स्टिरॉइडचे परिणाम प्रत्येकाच्या शरीरावर वेगळे असतात. तुम्ही कितीही प्रमाणात घेतले, किती काळ घेतले आणि तुमची आजची तब्येत कशी आहे यावर सगळं अवलंबून असतं. काही लोकांना लगेच परिणाम दिसतात तर काही लोकांना काहीच होत नाही. त्यामुळे लगेच माझं काहीतरी वाईट होणार हा विचार डोक्यातून काढून टाका. आपलं शरीर हे खूप ताकदवान आहे, ते स्वतःला दुरुस्त करू शकतं, पण आपल्याला त्याला साथ द्यायची आहे. तर मग आता काय करायचं? जर तुम्ही आधी स्टिरॉइड्स घेतले असतील तर हे तीन पावलं उचला. पहिलं म्हणजे लपवू नका, डॉक्टरांना भेटा. कोणत्याही चांगल्या Physician किंवा Endocrinologist जा. त्यांना स्पष्ट सांगा की मी आधी हे घेतलं होतं. डॉक्टरांपासून काहीही लपवू नका. दुसरं म्हणजे रक्ताची चाचणी करा. लिव्हर प्रोफाईल, Kidney Test आणि तुमचे हार्मोन्स तपासून घ्या. जोपर्यंत रिपोर्ट समोर येत नाही तोपर्यंत भीती घालून घ्यायचा काहीच फायदा नाही. तिसरं म्हणजे डिटॉक्सच्या नादी लागू नका. मार्केटमध्ये मिळणारी कसलीही पावडरीची डिटॉक्स औषधं घेऊ नका. शुद्ध पाणी, चांगला आहार आणि पुरेशी झोप हेच खरं डिटॉक्स आहे. मित्रांनो, शरीर हे एकदाच मिळतं, ते कमवायला वेळ लागतो, पण गमवायला एक चूक पुरेशी असते. तुम्ही ही चूक केली असेल तर आता स्वतःला माफ करा आणि आजपासून आरोग्याची काळजी घ्यायला सुरुवात करा. तुमच्या मनात काही प्रश्न असतील किंवा भीती वाटत असेल तर खाली कमेंट्समध्ये मांडा. आपण मिळून यावर चर्चा करू. हा व्हिडिओ अशा मित्रांना शेअर करा ज्यांना याची गरज आहे. नेहमी लक्षात ठेवा, तब्येत हीच खरी संपत्ती आहे. काळजी घ्या. धन्यवाद.